नमस्कार, बातमी आहे सोलापुरातून. सोलापुरात केमिकल कंपनीला भीषण आग, एकामागून एक स्फोट. सोलापुरातील चिंचोली एम I D सीतील एका कंपनीला भीषण आग लागली आहे आणि या आग लागलेल्या ठिकाणी काही कामगार अडकल्याची भीती सुद्धा व्यक्त करण्यात येत आहे. सोलापुरातील चिंचोली एम I D सीतील कंपनीला भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या आगीत काही कामगार अडकल्याची भीती सुद्धा व्यक्त करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आग लागलेल्या या कंपनीचे नाव तुळजाई असोसिएट्स असे आहे. ही एक केमिकल कंपनी आहे, त्यामुळे ही आग आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. ही आग लागल्यानंतर कंपनीत मोठ्या प्रमाणात स्फोटाचे आवाज येत आहेत, त्यामुळे कंपनीच्या आत नेमकं काय घडतंय याचा अंदाज कोणालाही बांधता येत नाही. या कंपनीत काही कामगार अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. या कंपनीला आग लागल्यानंतर इतर कामगारांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले आहे. सोबतच लोकांना आग लागलेल्या कंपनीकडे जाण्यास मज्जाव करण्यात आला आहे. आगीची घटना समजताच अग्निशमन दलाला सूचना देण्यात आलेल्या आहेत. आगीचे नेमके कारण अद्याप समोर आलेले नाही. केमिकलच्या कंपनीला आग लागलेली असल्याने आग कधीपर्यंत आटोक्यात येईल अशी भीतीदायक शंका नागरिकांच्या मनात आहे. सोलापूरच्या केमिकल कंपनीला भीषण आग, एकामागून एक स्फोट होत आहेत. सोलापुरातील चिंचोली एम I D सीतील एका कंपनीला भीषण आग लागली आहे. या आग लागलेल्या ठिकाणी काही कामगार अडकल्याची भीती सुद्धा व्यक्त केली जात आहे. या केमिकल कंपनीचे नाव तुळजाई असोसिएट्स असे आहे. सोलापूर जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल. धन्यवाद.